छगन भुजबळ यांनीच दंगल घडवून आणली मला शंभर टक्के खात्री आहे म्हणून ऑन मातोरी छगन भुजबळ यांना दंगल घडवून आणायची आहे त्याला सवयच लागली आहे मला शंभर टक्के खात्री आहे आधीपासूनच स्वतःच्या गाड्या फोडण्याचा धंदा आहे त्याचा गृहमंत्री आणि पालकमंत्र्यांनी भुजबळाचा डाव समजून घ्यावा छगन भुजबळ हा मस्तीत आलेला माणूस आहे सत्तेचा गैरवापर गोरगरीब मराठ्यांवर करतो ओबीसीच्या नेत्यांना गोळा करून चितावणीखोर भाषणे द्यायला लावायची मराठ्यांच्या जातीला आणि मराठ्यांना शिव्या द्यायच्या ऑन मराठा ओबीसी आवाहन हे राजकारणी लोक आहेत छगन भुजबळ दंगल घडवून आणेल आणि परत सत्तेत येऊन बसेल भोगायला मात्र गोरगरीब ओबीसीना लागेल मी मराठ्यांना समजावून सांगितलंय अजिबात ओबीसीच्या अंगावर जायचं नाही ऑन मराठा आरक्षण ओबीसी बांधवांनो तुम्ही तुमचे हक्काचे मागत नाही त्र्याऐंशी क्रमांकावर दोन हजार चारचं जी आर आहे की मराठा व कुणबी एकच आहे तुम्ही तुमच्या नेत्यांचं ऐकू नका आरक्षण हे व्यवसायावरून दिलेलं आहे आमच्या हक्काचा आहे आणि आमच्या सरकारी नोंदी आहेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही मराठा आरक्षणासंदर्भात ठाम व्हा तुम्ही त्यांच्यासाठी मराठ्यांचा रोष पत्करू नका सध्या मुलांच्या ॲडमिशनचे दिवस आहेत त्यामुळे मुलांना शैक्षणिक क्षेत्रात अडचणी निर्माण होत आहेत मुलींच्या मोफत शिक्षणाचं काय झाले मी आणि माझा समाज एकटं पडलोय जो समाजासाठी इमानदारीनं काम करतो त्याला समाज कधीच सोडत नाही दादा आपला दा सहा तारखेपासूनचा जो दौरा सुरू होतोय या दौऱ्याबाबत आपली काय नियोजन हो आणि कशी तयार सहा जुलैला हिंगोलीला आहे सात जुलैला परभणीला आहे आठ जुलैला नांदेड नऊ जुलैला लातूर दहा जुलैला धाराशिवला अकरा जिल्ह्याला बीड बारा जुलेला जालना आणि तेराला छत्रपती संभाजी या ठिकाणी शांतता मराठा आरक्षण दिन जाग्र आणि मराठा समाज ताकदेनं करतो जिल्ह्यातल्या मराठा समाजाला विनंती की सगळ्यांनी एक दिवस एकाच वेळी एकाच ठिकाणी आपल्या जातीसाठी आणि आपल्या जातीच्या मुलासाठी सगळ्यांना आपल्या हातातले काम सुरू ताकदेने एकत्र ता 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 काल मातोरीमध्ये काही दगडफेक झाल्याची घटना घडली याबाबत आपलं मत ती माहिती मलाही मिळाली मी कोणाची माहिती घेतोय माहिती मिळाली की तिथं दगडफेक करण्यात आली काय आता हे छगन भुजबळ नादच लागलेला नाही जंगली घडून आणायचं त्याचा ती स्वभाव पहिल्यापासून शांतता राज्यात राहू देणार मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांनी त्याच्यावरती खूप लक्ष ठेवलं पाहिजे त्यांनी सहज ही विषय नाही घेतला पाहिजे कारण त्यांनी सहज घेतल्यामुळं त्याला थोडी ते मुष्टी आल्यासारखा करतो कारण आत्ताच उघडं पडलं आहे की तिथं अंतरवालीला आंदोलन सुरू आहे त्याच्यापुढं त्यांनी बसवलं त्यांनी बसवलं आम्ही गोरगरीब ओबीसींना स्थानिक लोकांना दोषच देत नाही त्यांचा दोषच नाही घेऊन आधी लावतो त्याचा तो स्वभाव आहे त्याला तिथं दंगल घडून आणायची त्याला दंगल घडून आणायची वाद घडून आणायचा संघर्ष करायचा पेटवा पेटवी करायची गोरगरीब अडचणीत आले पाहिजे ओबीसी आणि गोरगरीब मराठीसुद्धा अडचणीत आली पाहिजे हे धंदाच आहे त्याचा पहिल्यापासून त्याच्यामुळं त्याने त्याच्या त्यानेच सांगितलं असं आपल्या गाड्या फोडा दगड हाना गाड्या फोडा मी बरोबर करतो काही थावणी द्या तिथं जाऊन त्यांना डावचा त्यांना काही वाईट बोला आटो ऑटोमॅटिकच मग लोक उचकत येत म्हणजे त्याला ते ढवचायची सवय लागली खुन्नस खुन्नासारखं बोललं की मग मा ऑटोमॅटिकच माणसाला राग येतो त्याचे ते स्वभाव आहे हो त्याने मग त्याच्या त्याच्या गाड्या त्यानेच पडल्यासार मला शंभर टक्के डाऊट आहे त्याच्यावरती का शक्यता असू नये का शक्यता असू नये तुला इथं साधलं नाही इथं ओबीसीत मराठ्यात मी नाही दंगल होऊ म्हणून का शक्यता असू नये तू तिकडं कुंकड गेला तू तिकडं पण साधायला लागला सुद्धा गोरगरीब लोकांना सांगायला लागला स्वतःच्याच गाड्या फोडून घ्या आता गोरगरिबांचा लॉस होणार गाडीचा गोरगरीब होतु ना ही ही धंदा त्याचा पहिल्यापासून मी इथं होतो मी नाही होऊ दिलं इथं काहीच म्हणजे त्याला असं दम निघत नाही जाती तीड राज्यात निर्माण करायचा आणि दंगली घालायची त्याचं स्वप्न हे गृहमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे फडणवीस साहेब मी तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो आणि शिंदे सुद्धा तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा की राज्यात दंगल घडणार त्याला राज्यात शांतता नाही पाहिजे विनाकारण तोच त्याच्या लोकांना गाड्या फोडायला लावील गोरगरीब मराठ्यावर आरोप करायला लावीन आणि गोरगरीब मराठ्याला त्रास देतो तो काम करेल माझ्या बीड जिल्ह्यातल्या एकाही मराठ्याला त्रास नाही झाला पाहिजे आणि मी पालकमंत्र्यांनासुद्धा सांगतो बीडचे आहेत की माझ्या लोकांना त्रास होता कामा नये तेव्हा जाणून बुजून येणेच गाड्या फोडायला लावेल आणि माझ्या मराठ्यांना बीड जिल्ह्यातल्या त्रास द्यायला लावल त्या मातोरी गावातल्याही लोकांना त्रास नाही झाला पाहिजे आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास झाला नाही पाहिजे तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतो की फड्या करतोय त्याच्या नादी लागून तुम्ही गोरगरीब लोकांवरती अन्याय करू नका मराठी नसता याचे परिणाम मराठा समाज राज्यातला गप्प बसणार नाही आहे तुम्ही जर हमेशा हमेशा असंच करत गेलात तर राज्यातला मराट मराठा समाज गप बसणार नाही कारण हे छगन भुजबळ सगळ्या जाती धर्मात ते निर्माण करी उशीकरण मराठ्यात कर तुम्ही मी सांगितलेलं गृहमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी बिरच्या समजून घ्या की हे दंगल घडून आणणार याला इथंच दंगल घडून आणायची होती पण त्याचे डाव मी या आंतरवलीच्या शिवावरती त्यांनी उपोषण बसविलं इथंच छगन भुजबळात दंगल घडून आणायची होती पण मी तो संघर्ष होऊ दिला नाही दंगल होऊ दिली नाही त्याचा तिथं डाव फेल गेलेला म्हणून इथंसुद्धा मला दाट शक्यता वाटते की, की छगन भुजबळनंच हे सांगितलं की आपण आपल्याच गाड्या फोडून घ्या तिथं जाता येताना मोगम काही बोला आणि मग आम्ही बरोबर त्या गावावर आरोप घालतो कारण इथं तसं झालेलं आहे आमची दहा महिन्याची परवानगी असताना त्यांनी नाकारायला लावली आणि आमच्या समोर परवानगी मिळाली ही छगन भुजबल इतका मस्तीत आलेला माणूस आहे की याने जाणून बुजून इथं ह्या गोष्टी केल्यात आंतरवालीच्या आसपास पण इथं आम्ही तरी काय होऊ दिलं नाही तो शंभर टक्के मला डाऊट आहे आणि शक्यता का असण्याचं कारण नाही शक्यता असू शकते की याने जाणून बुजून त्यांच्याच लोकाला सांगून गाड्या फोडायला लावल्या ला आरोप गोरगरीब मराठ्यावर घालायचा गोरगरीब मराठ्याला शिव्या द्यायला लावायच्या आणि पुन्हा मग ते हो सत्तेत असल्यामुळं सत्तेचा दुरुपयोग हो। फडणवीस साहेबांचा आणि शिंदे साहेबांची ताकद तो वापरीतो आणि सत्तेचा गैरवापर गोरगरीब मराठ्यावर करतो त्या गावातल्या मातुरी गावातल्या एकाही मराठ्यांना त्रास होता कामा नये आणि इतर जातीच्याही मातुरी गावातल्या कोणालाही त्रास होता कामा नये आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास होता कामा नये हे मी पालकमंत्री साहेबांना प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही गोरगरीब मराठ्यांवरचा अन्याय बंद करा तिथल्या एकाही माणसाला त्रास होता कामा नये नसता मराठी नसलेली तिकडे जातील सगळ्या राज्यातील दोन समाजात जातीय सहलोग अबाधित राहावा यासाठी आपण काय आवाहन करणार करतोय मी आत्ताचं उदाहरण दिलं तुम्हाला ताजं मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की सरकार पुरस्कृत आंदोलन आहे आंतरवालीच्या पुढे बसले कुणी त्या दोन चार दिवस मान्य नाही केलं पण स्वतः छगन भुजबळ म्हणला हा मयच लोक आहेत मिड्याचा बांधवा मी सांगितलेला डाऊट शक्यता ही सत्य निघाली त्याला ती नादच आहे ओबीसीचे नेते राज्यातल्या गोळा करायचे चिथवणीपोर भाषण द्यायला लावायची दंगली परत असली भाषा मराठ्यांच्या नेत्याला श्या मराठ्यांच्या जातीला श्या मला शिव्या हातोपाय तुडू असं बोलायला तेव लावतो आमची परवानगी त्यांनीच रद्द करायला लावली त्यांना परवानगी मिळाली तो काम तेव करतो त्याला तिथं दंबल घडून आणायची येता जाताना एखादी गाडी चालली ती फोडायची किंवा त्या गावात राहणाऱ्या उडीगुद्री रा, गावात राहणाऱ्या मराठ्यांची गाड्या फोडायची त्यांच्यावर अन्याय करायचा किंवा आंतरवाडीतल्या भेटीसाठी जर राज्यातले मराठी तिथून चालले त्याची गाडी फोडायची आणि म्हणायचं हेच काहीतरी म्हणले जाता येताना म्हणून बोलली म्हणजे तिथं असं करून त्यांना दंगल धरावायची हे छगन भुजबळचा डाव होता मी ते हणून पाडला माझं प्रामाणिकपणानं आव्हाने मराठा समाजाला आणि गोरगरीब ओबीसींना सुद्धा की हे राजकारणी लोक आहेत हे छगन भुजबळ आव्हाने मराठा समाजाला आणि गोरगरीब ओबीसींना सुद्धा हे राजकारणी लोक आहेत हे छगन बुज राजकारणी हो दंगल घडवीन तेढ निर्माण करीन आणि राज्यात कोणा त्याला सत्तेवर येऊ तो बसवत पण भोगायला इथं गोरगरीब ओबीसीला गोरगरीब मराठ्यांना कोणी येणार नाही माझं सगळ्यांना आणि मराठ्यांना सुद्धा ओबीसी शांत राह आणि मराठ्यांना मी केलेलं आहे आजी बाद ओबीसीना दुखवायचं नाही त्यांच्या अंगावर जायचं नाही यांचा डाव हे शिशू होऊ द्यायचा नाही त्याला तो डाव टाकायचा आणि मी आतापर्यंत नाही शिशू होऊ दिला आणि हो पण देणार नाही कारण यांचं काय करण असतं हे कोणाचे कोण तो काय डाव टाकायला आता सगळे पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र करायला लागले आणि ते मराठ्यांच्या अंगावर घालायला लागले पण गरीब ओबीसीना समजून घ्या माझी तुम्हाला कळकळीची विनंती ओबीसी बांधवांना तुम्हाला समजून घ्यायचं घेण्यात नका घे पण माझं सांगणं गरजेचं आहे तो शेवटचं सांगतो तुमची दोन्ही एकर मी नाही ती आम्ही मागितल्यावर तुम्हाला किती रागीत तुम्हाला आरक्षण असून तुम्ही इतकं लढताय तर आम्हाला नसून आम्ही किती लढणार तुमचं नाही मागत आम्ही तुम्ही समजून घ्या तुमचे नेते खोटे सांगतील तुम्हाला आरक्षण एकोणीसशे सदुसष्ट ला दिले त्यानंतर नव्वद एकोणनव्वदला ला मंडल कमिशनने दिले आम्ही अठराशे चौऱ्याऐंशी सरकारी नोंद येत आमच्या म्हणजे दीडशे शंभर दीडशे वर्षापूर्वीच्या तुम्ही हे समजून घ्या तुमच्या आधीची जमीन आमची आमचा जर सात बारा असेल पाच एकरचा तर तुम्ही कसं काय म्हणू शकता ती जमीन तुमची नाही गोरगरीब गरीब उगी हे सांगणं माझं गरजेचं तुम्ही नेत्याचं ऐकू नका तुम्हाला ऐकायचं काय का आम्हाला काय देणं घेणं पण सत्य पाचवा सत्य शुकारा आमचं सरकारी नोंदी आहेत हैदराबादचं गॅजेट आहे आमचं अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणनेच्या नोंदी आहेत आमच्या बेळगाव सातारा खाणे सुमारीचं त्यावेळीचं तेही गॅजेट आहे ते त्याच्यात पश्चिम महाराष्ट्र सगळ्यात नोंदी आहेत मराठ्यांच्या बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे त्यात नोंदी आहेत ज्या एकोणीसशे सदुसष्टला ओबीसीच्या समाज शहाऐंशी जाती आरक्षणात घातल्या ओबीसीच्या मी मुद्दाम सविस्तर सांगायला लागलो की इथून पुढे ओबीसीत आणि मराठ्यात काही वाद होऊ नये म्हणून इतका वेळचा व्हिडिओ करण्याचं कारण ते की सदुसष्टला दिलं त्याविषयी शहाऐंशी जाती घातल्या त्यात कुणबी आहे कुणबी म्हणजे शेतकरी आणि आरक्षण हे व्यवसायानुसार दिलं आहे मग विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय जर शेती आहे तर मराठवाड्यातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे त्र्याऐंशी क्रमांकाला आम्ही हाईत उलट त्याच्यानंतर काही जाती नसताना घातल्यात तीनशे साडेतीनशे चारशे जाती ज्या घाल्यात ना त्यानंतर काही पुरावा नसताना घातला तरी आम्ही विरोध नाही केला तुम्हाला आमच्या नोंदी आहेत हे समजून घ्या तुम्ही त्या ने, नेत्याचं ऐकून नका जाती इथे निर्माण होऊ दे आमच्या हक्काचं आहे आमच्या सरकारी नोंदी आहेत एवढंच पटून घ्या फक्त की आमचा सातबार आहे मग आमचा सात आहे एखादा प्लॉट आहे किंवा एखादा घराचा आमचा सातबार आहे तर ते घर आमचं आहे ते तुम्ही तुमचं हे नाही म्हणू शकत आमचा पाच एकर शेतीचा सात आहे तर ते आमचा आहे तुम्ही ते तुमचा आहे नाही म्हणू शकत आणि तुम्ही जर मत असाल तो तुमचा आहे तर तुम्ही दादागिरी करताय आमचा याचा अर्थ असा होतो आम्ही तुमच्या सात बारावरची जमीन आमची म्हणत नाहीत कधी आमच्या नोंदी आहेत त्याला तुमचा विरोधी कशामुळे पाहिजे आम्ही ओबीसी आरक्षणात आहे हे समजून घ्या आणि उलट ओबीसी बांधवांनी एक म्हणलं पाहिजे त्यांच्या जर सरकारी नोंदी असत्या तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका गोरगरीब ओबीसीची असली पाहिजे का भन्न करायचे त्यांच्या ऐकून आमचं आमचं आरक्षण आहे तुम्ही घेऊ नका तुमचं नाही रे बाबा आमच्या नोंदी आहात मुलगा तुम्ही म्हणायला पाहिजे त्यांच्या नोंदीला कशाला विरोध करता भांडण नाही होणार तर काय होणार आपले ओबीसी नेते चुकीचं काम करायला लागलेत आपले ओबीसीचे नेते त्यांचे आरक्षण असून त्यांची जमीन असून बळच द्या म्हणतात पण भांडण नाही होणार तर काय तुमच्या बांधावर येतं ओबीसीचे मी उद्या तुमच्या सात बारा तिथं नाव आहे तिथं आम्ही उद्या ही जमीन माहिती तुम्ही दांडक्या नाही हाणणार का मला असं कसं होऊ शकतं मग माझा मराठा कसं बस नाही बसणार आम्ही घर तुम्ही फक्त समजून घ्या ओबीसीचे गोरगरीब बांधवांना माझी विनंती तुम्ही समजून घ्या की आमचा हक्काच आहे ते आम्ही मिळवणार आहे आणि आमचा सातभार आहे आमच्या वावरावर आमच्या आम्ही कोणाला नाही हो येऊ द्या कारण याच्यात येत नाही साहेब एक लक्षात ठेवा ओबीसी बांधवांनो तुम्हाला असून तुमचे नेते इतके करते तर आम्हाला नसून आम्ही किती करणार मग आम्ही एवढंच म्हणणं की नेते येते ते, ते राजकारणी आहेत त्या लोकांचं ऐकून आपल्या आपल्या गावगाड्यात हेड निर्माण नका होऊ देऊ तेरा जुलै नंतर आपली भूमिका काय असणार आहे आता तेरा जुलैपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांचा वरती विश्वास आहे कारण ते माणूस वेगळे शंभूराजे साहेब त्यांनी ना आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेलं सगळे स्वर्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे पाहिजे आम्ही तिथेही तेच म्हणलो होतो मुंबईत सुद्धा तर त्यावेळेस सांगितलं होतं आबकडं करायला तयार येत त्यावेळेस सगळे सचिव होते मुंब मुंबईच्या हायकोर्टाचे सगळे वकील होते महाराष्ट्रातले अभ्यासक पण होते सगळ्यांना ठरून हे केलेलं आहे मी एकट्यानं निर्णय नाही केलेला आणि बाहेर आल्यावर समाजालाही विचारलं होतं आम्ही त्याच्यामुळं आमच्या व्याख्याप्रमाणे आम्हाला पाहिजे हां त्या बैठकीत शंभूराजे देसाई साहेब नव्हते हे करे परंतु जे बैठकाला होते त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आम्ही तिथं तीन याच्यासाठीच वाजली होते की आम्हाला ती व्याख्याच मान्य नाही मान्यच नाही मग त्यांनी सांगितलं होतं ही आमची व्याख्या आहे आम्ही तुमचीही घेतो आणखीन दोन तीन घेऊ मग आपण हे पाडू त्याचे टप्पे पाडल्यासारखे अ अ बड असा करू ठीक आहे म्हणलं काय हरकत नाही आणि सगळ्यांना आमची व्याख्याशिवाय हे शंभराजे देसाई साहेबांना आमचं इथंही दांतरवाली सांगणं होतं तिथंही होतं आणि दहा महिन्यापासून तेच सांगणं सगळे सोयाऱ्यांची व्याख्या आमची असली घेतल्याशिवाय आम्हाला ती अंबालबाजीवणी मान्य नाही तुम्ही जर तशीच केली ती मान्य नाही आम्हाला पुढचा निर्णय तेरा तारखेच्या नंतर मराठीला घेऊ मराठ्यांची फसवणूक केली आम्ही झटका दाखवू काय दाखवायचं ते आधीच बोलून काय उपयोग नाही कारण शंभूराजे देसाई साहेबांवरती विश्वास आहे आम्ही हैदराबादच्या गॅजेटच्या बाबतही सांगितलं होतं शंभूराजे साहेबांना त्यावेळेस ते म्हणले ते तेही घेतो आणि त्याच्यापुरचं सांगतो ज्यावेळेस उदय सामंत साहेब मला हॉस्पिटलमध्ये भेटायला लागते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं दोन तीन दिवसाच्या आतच टीम हैदराबादला जाणार मला तेरा तारखेच्या आत माझ्या समाजाला गॅजेट पाहिजे सांगितलं होतं त्यांनी ते मान्य केलेलं आणि मीडियासमोर हे कारण आमचं सरकारी नोंद आणि याच्यापेक्षा जास्त प्रामाणिकपणानं सांगतो सातारा संस्थांचं घ्यायचे आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं तर घेणारच त्यांनी सांगितलं पण याच्यापेक्षा प्रामाणिकपणानं सांगतो सरकारनं आता ठाम होणं खूप गरजेचं आहे मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना ठाम होणं खूप गरजेचं आहे हो खूप या थोडा व्हिल्यू मोठा होत असेल पण त्याला पर्याय नाही सविस्तर समाजापुढे गेल्याशिवाय पर्याय नाही आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही गेल्याशिवाय पर्याय नाही माझं मीडियाच्या बांधवाला विनंती की सविस्तर आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही गेल्याशिवाय पर्याय नाही माझं मीडियाच्या बांधवाला विनंती की सविस्तरच दाखवा समाजापर्यंत जाणं गरजेचं आहे मुख्यमंत्री शिंदे किंवा फडणवीस साहेबांना माझी विनंती की था। तुम्ही ठामच व्हा तुम्ही जाहीर सांगा मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी असतात ते आम्ही देणार काही झालं तरी देणार हैदराबादचं गॅझेट लागू करणार सातारा संस्थांचं करणार बॉम्बे गव्हर्नमेंटचं करणार त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा म्हणजे कुणबी एक आहे मी दोन हजारच्या जे आहे आम्हाला द्यावा लागणार आहे हे ठाम भूमिका सरकारने जर घेतली तर जातीवाद दुसऱ्या दिवशी बंद होणार ते काय करायले त्यांना हे करायले आम्हाला हे करायलेत त्याच्यामुळं तुम्ही काय करणार ते लागा ना म्हणून दोन्ही नाराज व्हायले तुमच्यावर आणि तुम्ही त्यांना जवळ करण्यासाठी मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नका नाराजीचा कारण मराठा एकटाच पन्नास पंचावन्न टक्के सगळ्याची पाठ पुरवू शकतोय त्याच्यामुळे तुम्ही ठामपणाने सांगा त्यांच्या सरकार नोंदी ना आमचे रेकॉर्ड तपासायचे बंद केलेत फडणवीस साहेबांनी साहेबांना सांगतो रेकॉर्ड तपासायचे का बंद केले नोंदी शोधायचे का बंद केले प्रमाणपत्र द्यायचे का बंद केले या अधिवेशनात का विचारू नये मराठ्यांनी थें, मराठ्यांच्या नेत्यांनी ओबीसीचे नेते मिळू ने? नये म्हणून ते आरडायला लागले मराठ्यांच्या नेत्याने का बोलू नये का प्रमाणपत्र देत नाहीत आता ऍडमिशन आहे तर ते नोंदी निघाल्यात प्रमाणपत्र निघालेत सुद्धा लवकर पटापट देत नाहीये मग पोरांनी कशी घ्यायची मुलीला मोफत शिक्षण केलं त्याच्या अंमलबजावणी ते ती सुरु ती काय काम चाललंय सरकारच म्हणजे तुम्हाला त्यांचा मराठीवर अन्याय करायचा काय भूमिका आहे आम्ही मग आता तेराच्या नंतर सांगू त्याला नावी लागेल आणि मी एकटा पडलोय ना त्याचा वेगळा अर्थ काढायला काही तो एखादा अर्थ पत्रकार बंधू वेगळा अर्थ काढायला लागलाय एकटा पडला अरे बाबा एकटा पडलोय त्याचा अर्थ असा आहे की ओबीसीचे सगळे नेते एकत्र आलेत त्याने आणलेत छगन भुजबळ आणि मराठ्यांच्या विरोधात दंगली होते असं रान उठवले सगळी एकूण सगळ्या पक्षाचे होऊन कॅबिनेटमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आता विधानसभेत आता अधिवेशनात मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलणार आमचं बोलायचं बोला कोणीच नाही ना एकटा पडलो ना मी मी माझा समाज एकटे पडलो ना मी आम्ही तुम्हाला मत दिली सगळ्यांनी मराठ्याच्या आमदाराला मंत्र्याला तुम्ही का बोलत नाही तिथं हक्काचा देणार आम्ही म्हणून आम्ही त्यांच्या नोंद का देणार या त्याचा अर्थ ते इथं समाजापेक्षा कोणी मोठा नाही इथं मी काय बाजूला गेलो जेव्हा काय बाजूला गेला कोणी काय समुद्रासारखा आहे समाज समाजाला काय होत नाही कुठे गेल्यानं समाज बलाढ्य समाजासाठी इमानदारीनं काम करतो त्याच्यासाठी समाज आहे जेव्हा समाजासाठी इमानदारी काम करतो समाज त्याला कधी सोडत नाही मग राज्यात कोणी असो आणि चुकला तरी समाज सोडत नाही एकटा पाडण्याचा माझा अर्थ असा आहे की माझा समाजानं तुम्हाला मतं दिलीत मराठींच्या सगळ्या नेत्याला ओबीसीच्या सुद्धा दिलेत पण ते नाही बोलत पण मराठ्यांचे तरी नेत्यानं मंत्र्यानं एकीकून बोलणं आमदारानं गरजेचं आहे ही आमची विनंती आहे त्यांना काही सुद्धा विनंती की मराठ्यांच्या सगळ्या आमदार मंत्री यांना विनंती आहे की सगळ्या पक्षातले आमदार ओबीसीचे मंत्री एकीकून बोलायला लागले आणि आरक्षण देऊनं म्हणून त्याच अधिवेशनात आवाज उठवते कॅबिनेटमध्ये आवाज उठवतो मराठ्यांच्या आमदारांनी आणि नेत्यांनासुद्धा विनंती आहे की माझं किंवा माझ्या समाजाचं तिथं हक्काचं कोणी नाहीये म्हणून आम्ही एकटे पडलोय आम्ही एकटे पडलोय तिथे आवाज उठवा समाजाच्या पाठीशी उभारा मराठ्यांच्या हक्काचं ओबीसीतलं आरक्षण द्या मग आम्ही एकटे नाही पडणार एकटे पडण्याचा माझा अर्थ तसा आहे की आम्ही एकटे पडलोय आमच्या पुन कोण बोलायला कोणी नाही <coughs> संसदेत विधानसभेत त्याचा अर्थ असा आहे ताकदी या आणि मराठा समाजाच्या बाजू संसदेत सगळ्या मराठ्या आमदारांनी सगळ्या पक्षातल्या आणि मंत्र्यांनी लावून करा आणि जे आपली आता शांतता रॅणी मराठा आरक्षण जागृती या जिल्ह्यातल्या सगळ्या आपण आपल्या जिल्ह्यात जिथं तारीख आहे तिथं ताकतेनं मराठ्यांनी एक दिवस कामं सोडा नोकरदार वर्गाने एक दिवस काम सोडा व्यावसायिक मराठी एक दिवस काम सोडा कामगारांनी एक दिवस काम सोडा पण महिला सगळ्यांना ताकतेनं एकत्र आहे आपल्याला आपल्या एकराला न्याय द्यायचा जातीसाठी आणि स्वतःच्या मुलासाठी एक दिवस सगळ्यांनी शांततेत एकत्र आहे